नमस्कार शेतकरी मित्रांनो मी उद्धव भारशंकर तालुका जिंतूर जिल्हा परभणी आपण आता आलेलो आहोत सेनगाव तालुक्यामध्ये कोंडवाडा गावात ही हळद शेती आहे हळदीवर मल्टीप्लायरचा यूज केलाय तुम्ही बघू शकता कशी हळद आहे तर हे शेतकरी आ... सर तुमचं नाव काय नमस्कार माझं नाव ज्ञानेश्वर सीतारामखी राहणार कोंडवाडा तालुका सेनगाव जिल्हा हिंगोली सर कधीची लागवड आहे लागवड आहे दहा ते चौदा जून ची माझं दोन एकर क्षेत्र आहे दोन एक क्षेत्रामध्ये मी मल्टीप्लायरचा वापर केलेला आहे तर किती वापर केला आहे आतापर्यंत मी पाच ते सात किलोपर्यंत वापर केलेला आहे ते आता चांगल्यापैकी म्हणजे मार्केटमधलं एकही हुमेक न वापरता हिमेक पोटॅशियम हे मी चांगल्या पद्धतीने मला रिझल्ट आलेले आहेत तर हे याच्यामधून रिचिंगमधून याला पर पंधरा दिवस आहे आम्ही अर्धा किलो परिकर सोडलेला आहे खतामधून पण दिलेलं आहे रिझल्ट चांगले आहेत तुम्ही खतामधून किती दिलं आणि ड्रेसिंग मधून खता खतामधून साहेब आम्ही याला एक किलो दिलेला आहे खता बरोबर खताचा प्रमाण एकरी डेवी टाकली होती एक आम्ही एक पोटॅश सिंगल सुपर फॉस्फेट दोन त्याच्याबरोबर एक किलो मल्टिप्लाय दोन किलो मल्टिप्लाय आणि या पद्धतीने आम्ही वापर केलेला आहे बरं काय वाटतंय तुम्हाला आता या रिझल्ट चांगले आहेत रिझल्ट काय अडचण नाही आहे पणा नाही काय नाही फ्रेश पणा आहेत माती सुद्धा मऊ आहे याच्यामधले फुटवे सुद्धा चांगले आहेत हिरवे फुटवे आहेत सर्व काही असं व्यवस्थित आहे फुटवे बघू शकता तुम्ही फुटवे भरपूर आहे त्याला भरबीन ठोकर आहे हे बघा फुटवे चांगले आहे त्याचे आ, मला हे म्हणायचं मल्टीप्लायर वापरल्यामुळे तुमचा आता आहे फुटवे जास्त आहे तर मागच्या वर्षीच्या उत्पन्नात मध्ये आणि ह्या वर्षीच्या उत्पाना काय फरक वाटेल च्या समोर बरं असा एक अंदाज म्हणजे गेल्या वर्षी आम्हाला सेहेचाळीस पंचेचाळीस सेहेचाळीस चावरे झालं होतं बरं या वर्षी पन्नास पर्यंत एकोणपन्नास पर्यंत जाईल म्हणजे आताची परिस्थिती